माझं दोन सर तुम्ही?
नाही नाही, नगरचं आहे मी. हो, बनवतो बनवतो.
सर, काय सांगाल, काय आहे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आणि कसं वर्कआउट होणार आहे आणि नाही वापरल्यास काय दंडात्मक कारवाई होणार?
अ, केंद्रीय मोटार वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नासच्या तरतुदीनुसार एक एप्रिल दोन हजार एकोणावीस नंतर मॅन्युफॅक्चर झालेले जे काही सर्व प्रकारची वाहनं आहेत त्यांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही बसवण्याची अ, कार्यवाही अ, नवीन वाहनांना सुरू होती. आता रिसेंटली शासनानं जी एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या अगोदरची मॅन्युफॅक्चर्ड वाहनं आहेत त्यांना देखील ही हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्याची जी एस ओ पी आहे ती अ, जा जारी केलेली आहे आणि त्याच्याबाबतची कार्यवाही सुरू झालेली आहे. सध्या स्थितीमध्ये जी वाहनं नवीन आहेत त्यांना अ, वाहन जो वितरक आहे म्हणजे डीलर जो आहे तो डीलर स्वतः रजिस्ट्रेशनच्या वेळेसच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवून देतं. त्याचबरोबर जी जुनी वाहनं आहेत ज्यांना एच एस आर पीची नंबर प्लेट बसवलेली नाही त्या वाहनांना एच एस आर पी बसवण्याची का सुरू झा सुरू झा झालेली आहे. त्यासाठी जो वार हे आहेत वाहन मालक आहेत त्यांनी काय करायचं आहे तर transport dot Maharashtra dot G O V dot in या विभागाच्या संकेतस्थळावरती जाऊन H S R P booking या टॅबवरती जायचं आहे आणि तिथं जाऊन आपले जे कार्यालय आहे म्हणजे प्रादेशिक उपप्रादेशिक परिवहन कार्यालय धाराशिव याला सिलेक्ट करून त्याच्यानंतर त्यांना ज्या ठिकाणावरून ती नंबर प्लेट बसवायची आहे म्हणजे ती जी चार सेंटर्स ऑथराईज केलेली आहेत त्या सेंटर्सचा सिलेक्ट करायचं आहे. तिथं विहित जे शुल्क आहे त्या शुल्काचा भरणा करायचा आहे आणि ऑनलाईन पद्धतीनं त्याची अपॉइंटमेंट घ्यायची. ज्या तारखेला आपण वाहन तिथं नेऊ शकणार आहोत नंबर प्लेट बसवण्यासाठी त्या दिवशी नेऊन तिथं ते एच एस आर पीची नंबर प्लेट बसवून घ्यायची आहे.
का नाही बसवल्यास किंवा
हां, त्याच्या त्याच्यासाठी जी मुदत आहे ती आपण एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतची मुदत दिलेली आहे वाहन मालकांना एच एस आर पी बसवण्यासाठी. त्याच्यानंतर मोटार वाहन कायद्याअंतर्गत दंडात्मक कारवाई केली जाईल.
यापूर्वी काय व्हायचं, काय काही प्रणालीला राबवावं असं वाटलं?
याच्या याच्यामध्ये कसं आहे ती युनिफॉर्मिटी सर्व प्रकारच्या वाहनांच्या नंबर प्लेटमध्ये आणण्यासाठी शासनाने हे सा- हा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर कसं आहे की वाहनाची नंबर प्लेट पूर्वीच्या ज्या होत्या त्या इझिली काढता येणं शक्य असायचं, हां छेडछाड करता येणं शक्य असायचं.
छेडछाड
आता जी एच एस आर पी आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे सर्व प्रकारची युनिफॉर्मिटी असणार आहे. त्याचबरोबर ती नंबर प्लेट अशी सहजासहजी काढता येत नाही, ती तोडून काढायला लागते. त्याला फ्रंट साईडला एक नंबर प्लेट, रिअर साईडला एक नंबर प्लेट आणि काचेवरती तुमची third plate registration number plate अशी बसवून येत आहे.
काय लोकांना आव्हान कराल?
मी आपल्याद्वारे लोकांना आवाहन करतो की सर्वजण नागरिकांनी गर्दी टाळण्यासाठी, म्हणजे एकतीस मार्चची डेडलाईनची जे आहे त्यावेळेस होणारी गर्दी टाळण्यासाठी आत्तापासूनच ही नंबर प्लेट बसवून घेण्यासाठी कार्यवाही करावी.
आपल्याकडून काय तयारी करण्यात आली किंवा काय प्रिपरेशन?
ती शासनामार्फत इथं अधिकृत सेंटरला परवानगी देण्यात आलेली आहे आणि आपण तिथं संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने बुकिंग करून त्याचा लाभ घ्यावा.